पीएम किसानचे पुन्हा शेतकऱ्यांना सहा हजार रुपये एकवीसव्या हप्त्यात उचला लाभ. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपयाची मदत दिली जाते. आतापर्यंत शेतकऱ्यांना वीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. आता एकवीसवा हप्ता येण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट वेबसाईटला दिलेली आहे. पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड राज्यामध्ये पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा ट्रान्सफर केलेला आहे. इतर सर्व देशभरातील राज्यामध्ये एकवीसवा हप्ता बाकी आहे. हा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. त्यापूर्वी वेबसाईटवरती एक महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता कसलाच भेटत नसेल, तुमचा वगळलेलं नाव असेल तर तुमच्यासाठी वगळलेल्या नावाचं ॲड करण्यासाठी एक ऑप्शन आलेला आहे. सर्वप्रथम पी एम किसानच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन हे एक नवीन ऑप्शन आलेलं आहे. Update of missing beneficiary information, याच्यामध्ये तुमचा आधार क्रमांक किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे आणि या ठिकाणी तुमची माहिती अपडेट करता येणार आहे. आणि अपडेट केल्यामुळे पी एम किसान योजनेचा जो वर्षाचा सहा हजार रुपयाचा हप्ता आहे तो नक्कीच तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. त्यापूर्वी या ठिकाणी जर तुमची अपडेट मिसिंग असेल तर भरून घ्या आणि एकवीसवा हप्ता उचला. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.